श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने सज्जन हो, आपण आता स्वामी चरित्र सारामृतातील 19वा अध्याय श्रवणास घेत आहोत. या अध्यायात आपल्याला अनेक संत पुरुषांचे आणि भक्तांचे जीवन दर्शन घडते. नरसिंह सरस्वतींची समर्थांशी झालेली अद्भुत भेट, क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा प्रसंग आणि अखेर निजभक्त तात्या भोसले यांच्या मृत्यूवर मात करून वाचलेले प्राण अशा अनेक विलक्षण लीलांचे वर्णन येथे येते. हा अध्याय आपल्याला हे शिकवतो की समर्थांची करुणा अमोघ आहे. त्यांचा आश्रय घेतल्यावर मृत्यू सुद्धा जवळ येऊ शकत नाही. चला तर मग भक्तिभावाने हे चरित्र श्रवण करूयात. साधू संतांच्या सत्यचरित्राचे मनोभावे श्रवण केले तर चित्ताला परमानंद प्राप्त होतो आणि परमार्थ तसेच प्रपंचातील सत्य असत्यता स्पष्ट होते. एकाग्र चित्ताने श्रवण केल्यास दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते आणि त्या ज्ञानाने परम साधनेचा मार्ग सुलभ होतो. मनुष्य जन्मामध्ये काय करावे ज्यामुळे अतिशय दुस्तर असा भवसागर सोपा होईल? तर संत सज्जन ज्या मार्गाने गेले आणि दुःखमुक्त झाले तोच वंदनीय मार्ग धरावा. आता हितगुज येथेच थांबून मी स्वामी चरित्र वर्णन करते. ते अत्यंत आदरणीय आहे. जेव्हा मनोभावे ऐकले जाते तेव्हा सर्वार्थ निश्चयाने साध्य होतात, यात शंकाच नाही. नरसिंह सरस्वती यांचा प्रसंग. प्रसिद्ध पुण्यक्षेत्र आळंदी येथे नरसिंह सरस्वती नावाचे थोर पुरुष होऊन गेले. त्यांची कीर्ती अजरामर झाली. कृष्णातीरी सर्व तीर्थे त्यांनी पाहिली होती. अनेक युगाभ्यासे महासाधूंनी त्यांनी दर्शन घेतलेले होते. हट्टयोग साधना करावी अशी इच्छा त्यांच्या मनात बराच काळ होती. म्हणूनच अनेक ठिकाणी भ्रमण करून ते सतत सद्गुरूंचा शोध घेत होते. जप तप करणारे संन्यासी, अरण्यवासी, योगाभ्यास करणारे तापसी त्यांनी पाहिले. कोणी एकटक सूर्य ध्यान करीत, कोणी पंचाग्नी साधना, कोणी फक्त वायुभक्षण, कोणी दिगंबर अवस्था धारण करून, तर कोणी ज्ञानमग्न राहून साधना करीत, कोणी आश्रम स्थापून शिष्यांना गुह्य ज्ञान सांगे, कोणी तीर्थस्थानात तर कोणी पूजनात रत असे. अशा असंख्य साधू पुरुषांचे त्यांनी दर्शन घेतले, त्यांचे ज्ञान पाहिले, कित्येकांचे चरण धरले, तरी मात्र सर्व व्यर्थ गेले. हटयोग साधना प्रत्यक्षात आणणे अत्यंत कठीण आहे. आपणास साध्य होईल याविषयी पूर्ण ज्ञान कोणीही सांगू शकले नाही. एके दिवशी स्वामी समर्थांचा महिमा ऐकून दर्शनाची तीव्र इच्छा मनात घेऊन नरसिंह सरस्वती अक्कलकोटात आले. त्यांच्या आगमनाची बातमी अंतर्ज्ञानी समर्थांना अगोदरच समजलेली होती. जेव्हा नरसिंह सरस्वती श्रींच्या दर्शनाला आले तेव्हा स्वामींनी त्यांना ऐकून जाईल अशा रीतीने आज्ञाचक्रभेदातील एक श्लोक म्हटला.
तो श्लोक त्यांच्या कानावर पडताच त्यांची समाधी लागली. देहाची स्मृतीच राहिली नाही. प्राणवायू ब्रह्मरंध्रात विलीन झाला. हे दृश्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. काही काळानंतर समाधीतून बाहेर येऊन देहभानावर आले. आर्त आणि आनंदित अंतकरणाने जवळजवळ धावतच त्यांनी स्वामींच्या चरण कमळावर मस्तक ठेवले. अत्यंत आदराने स्तुती करीत म्हणाले, हे यथेवर्य सद्गुरुनाथ, तुम्ही धन्य आहात. हे परमकृपाळू स्वामी, तुम्ही साक्षात परमेश्वर असून केवळ लीला करण्यासाठी मानव रूप धारण केले आहे. हटयोग साध्य व्हावा म्हणून मी कित्येक दिवस प्रयत्न केला, पण सारे व्यर्थ गेले. आज माझ्या सर्व कामना पूर्ण झाल्या, कार्यभाग साधला. मी धन्य झालो, मी धन्य झालो स्वामी. त्यानंतर माता नरसिंह सरस्वतींनी आळंदीतच वास्तव केले आणि अनेक धर्मकृत्य केली. त्यामुळे त्यांच्या कीर्तीचा सुगंध सर्व दूर पसरला. काळ लोटला, ते पुन्हा अक्कलकोटाला आले. श्री गुरूंच्या पावनचरणाचे दर्शन घेऊन समाधान पावले. जेव्हा हात जोडून श्रीसमोर उभे राहिले तेव्हा स्वामींनी त्यांना उद्देशून म्हटले, तुझ्या जीवनात वेश्या असूनही लोकात प्रसिद्ध झाला आहेस, हे ठीक, परंतु तिला सोडून the less तरच लोकात श्रेष्ठ होशील आणि अंतकाळी सुखाने स्वर्गलोकाला जाशील. हे वचन ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. स्वामी असूनही असे विपरीत कृत्य नरसिंह सरस्वती करतील असा विचारही मनात आला नव्हता. परंतु अंतकरणातील गुपित साधूंना लगेचच समजले. नरसिंह सरस्वतींना तात्काळ आपली चूक कळली. अपराधी भावनेने त्यांची नजर खाली झुकली. मुखातून शब्द फुटेना. स्वामी वचनांचा अर्थ असा होता की सिद्धींना प्रसन्न करून आपले महात्मा वाढवणे ही पदरी वेश्या बाळगण्यासारखेच आहे. यानंतर आळंदीत परतल्यावर त्यांनी सिद्धींचा त्याग केला, अनेक धर्मकृत्य केली, लोकांना भगवंताच्या भजन मार्गाला लावले आणि अशा प्रकारे त्यांच्या कीर्तीचा सुगंध जनमानसात अमर झाला. वासुदेव बळवंत फडके. वासुदेव बळवंत फडके यांचा प्रसंग. वासुदेव बळवंत फडके यांची जनमानसात आद्य क्रांतिकारक अशी प्रतिमा आहे. तेथील ब्राह्मणाने इंग्रजी अंमलामध्ये अत्याचार सहन न झाल्याने राज्यसत्तेविरुद्ध पहिले बंड केले. त्यामुळे ते सर्वदूर परिचित झाले. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा मिळाली तर इच्छित कार्यात सफल होईल असा विचार करून ते अक्कलकोटाला आले. हाती तलवार घेऊनच ते स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींच्या चरणी साष्टांग नमस्कार करून मनोमन प्रार्थना केली. त्यानंतर आपल्या कार्याविषयी अंतकरणात चिंतन करून त्यांनी सोबत आणलेली तलवार समर्थांच्या हातात सोपवली. जर समर्थांनी कृपा केली तर कार्यसिद्धीसाठी ही तलवार पुन्हा माझ्या हाती देतील असा विचार करून ते दूर जाऊन बसले. त्यांच्या अंतकरणातील उद्देश समर्थांना क्षणात समजला. लगेच बाहेर येऊन समर्थांनी वासुदेवाने दिलेली तलवार झाडावर टाकून दिली. ही कृती पाहून फडक्यांना लगेच उमगले, समर्थांचा आपल्या कार्याला आशीर्वाद नाही, किंबहुना हे कार्य त्यांना मान्य नाही. अंतकरणात खिन्नता दाटली. आपले योजलेले कार्य यशस्वी होणार नाही हे निश्चित झाले. तरीही कार्यप्रेरणेने झपाटलेले ते अभिमानी पुरुष समर्थांनी टाकलेली तलवार उचलून आपल्या मार्गात निघाले.
लवकरच ब्रिटिश राज्यसत्तेविरुद्ध त्यांनी बंडाचा झेंडा उभारला, परंतु त्यांच्या पदरी अपयशच आले. सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. सरकारने त्यांचे बंड मोडून काढले. एडन येथे कैदीत त्यांनी घोर हालअपेष्टा सोसल्या आणि शेवटी या आद्य क्रांतिकारकाचा दुर्दैवी अंत झाला. त्यानंतर पाहूया अशाच एका स्वामी भक्तांचा प्रसंग, म्हणजेच तात्या भोसले यांचा प्रसंग. स्वामी भक्तांमध्ये तात्या भोसले नावाचे राजाश्रय लाभलेले सरदार होते. अक्कलकोटातच त्यांचे वास्तव असल्याने सर्वजण त्यांना चांगले ओळखत. एक प्रसंग घडला आणि तात्यांचे मन संसारातून अलिप्त झाले. प्रपंच सुटला आणि ते स्वामी भक्त झाले. माया पाश तोडून स्वामीचरणी एकचित्त होऊन अहोरात्र भजन पूजनात मग्न झाले. एके दिवशी त्यांना अकस्मात यमदूताचे दर्शन झाले. आपला मृत्यूसमय जवळ आला आहे हे समजताच ते घाबरले. धावतच त्यांनी स्वामी चरणांना दृढ मिठी मारली. तेव्हा काळाने दूर उभे राहणेच पसंत केले. स्वामी चरणाला आलिंगन देत तात्यांनी आर्ततेने समर्थांची करुणा मागितली. मरण चुकवावे अशी विनंती केली. samarth म्हणाले, हा माझा भक्त आहे, अजून त्याचे आयुष्य बाकी आहे. पलीकडे जो बैल दिसतो आहे ना, त्याचा अंत आज ठरला आहे. त्याला घेऊन जा, पण माझ्या भक्ताला स्पर्शही करू नकोस. हे उद्गार निघताच समर्थांनी निर्देश केलेला बैल धाडकन जमिनीवर कोसळून गतप्राण झाला. ते दृश्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. स्वामींनी बैलाला मुक्ती दिली आणि निजभक्ताचे प्राण वाचवले. धन्य धन्य स्वामी आणि धन्य तो स्वामी भक्त तात्या. अशा प्रकारे स्वामींनी असंख्य लीला केल्या. हा चरित्रामृत ग्रंथ म्हणजे स्वामींच्या लीला कौतुकांचे सार आहे. या अनादिसिद्ध परमात्म्याची लीला अगाध आहे. आगम निगमही ज्यांचे वर्णन करताना स्तब्ध होतात, अशा स्वामी समर्थांचे गुणगान देवगण व भक्तगण अत्यंत प्रेमाने करतात. अशा रीतीने 19व्या अध्यायात आपण पाहिले की समर्थांची कृपा किती विविध स्वरूपांनी प्रगट होते. नरसिंह सरस्वतींना योग्य सिद्धीचा खरा मार्ग दाखवला. वासुदेव बळवंत फडके यांना कार्य अयोग्य असल्याचे सूचित केले आणि निजभक्त तात्या भोसले यांचे प्राण स्वतःच्या कृपाबळाने वाचवले. यातूनच आपल्याला स्पष्ट बोध होतो की समर्थांची करुणा अमोघ आहे. भक्ताच्या जीवावर आलेले संकट टळते, परंतु गर्व या शंकेने केलेले कार्य निष्फळ ठरते. समर्थांच्या चरणी निष्ठा आणि समर्पण ठेवले तर मृत्यूही दूर पळतो. अशा मंगल संदेशासह स्वामी चरित्र सारामृतातील 19वा अध्याय येथे पूर्ण होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.